INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ व्यापारी महासंघाचे अध्यक्ष खानजीभाई धल हे महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्याकडून राष्ट्रसेवा सन्मान 2024 या पुरस्काराने सन्मानित. गत अनेक वर्षांपासून सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू असणारे व्यापक सामाजिक कार्य तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील व्यापाऱ्यांसाठी समस्या निर्मूलन तथा सुरू असणारे सातत्यपूर्ण अथक कार्य याच निकषावर राष्ट्रसेवा सन्मान 2024 या पुरस्काराने सन्मानित. पत्नी मंजू धल यांच्या समवेत स्वीकारला पुरस्कार. सुप्रसिद्ध कॉमेडियन सुनील पॉल तसेच सुफी जाफरी अशा इतर अनेक मान्यवर कलाकारांची विशेष उपस्थिती. अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक व्यापारी बांधव, सामाजिक संस्था, विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते तसेच विशेषतः कच्छी, गुजराती तथा मारवाडी समाज बांधवांकडून कांजी धल यांच्यावर शुभेच्छायुक्त अभिनंदनाचा वर्षाव. सदर पुरस्कारामुळे नवचैतन्य तथा नवीन ऊर्जाचा संचार. असेच कार्य सातत्यपूर्ण स्वरूपात भविष्यात देखील सुरूच ठेवणार, खानजीभाई धल यांची प्रतिक्रिया. गत अनेक वर्षांपासून समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा मुंबईस्थित बागधार कला महोत्सवाच्या माध्यमातून राष्ट्रसेवा सन्मान या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत असून त्याच अनुषंगाने यावर्षी अंबरनाथ व्यापारी महासंघाचे अध्यक्ष खानजी धल यांचे गत अनेक वर्षांपासून सुरू असणारे व्यापक सामाजिक कार्य तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील व्यापाऱ्यांसाठी समस्या निर्मूलन या निकषावर सदर वर्षीचा राष्ट्रसेवा सन्मान 2024 हा पुरस्कार जाहीर झाला असून त्याच अनुषंगाने मुंबईस्थित बागधारा कला महोत्सवाच्या माध्यमातून अंधेरीस्थित मॉडेल टाउन या कार्यक्रमाअंतर्गत शनिवार दिनांक 29 जून रोजी महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते सत्कार मूर्ती कांजीभाई धल यांचा राष्ट्रसेवा सन्मान 2024 या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. कांजी धल यांनी सपत्नीक मंजू धल यांच्या विशेष उपस्थितीत सदर पुरस्कार स्वीकारला. सदर कार्यक्रमाअंतर्गत सुफी जाफरी तसेच सुप्रसिद्ध कॉमेडियन सुनील पॉल यांनी विशेष उपस्थिती लावली. कच्छी, गुजराती, मारवाडी समाजातील प्रमुख, बलाढ्य, परोपकारी, असामान्य नेतृत्व अशी ख्याती असणारे कांजीभाई धल यांनी प्रतिक्रिया देताना महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते राष्ट्रसेवा सन्मान 2024 हे पुरस्कार मिळणे गत अनेक दशकांपासून सातत्यपूर्ण स्वरूपात करण्यात आलेल्या व्यापक सामाजिक कार्याचे फलित असल्याचे स्पष्ट करीत महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते मिळालेल्या सदर पुरस्काराने नवीन चैतन्य तसेच नवीन ऊर्जेचा संचार झाल्याची अनुभूती प्राप्त झाल्याचे विशेष नमूद करीत भविष्यात देखील सदर सामाजिक कार्य सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू ठेवण्याचा मानस अंबरनाथ व्यापारी महासंघाचे अध्यक्ष तसेच राष्ट्रसेवा सन्मान 2024चे पुरस्कारार्थी कांजीभाई धल यांनी व्यक्त केला. खानजीभाई धल यांना त्यांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबाबत शुभेच्छा. Bureau report, India Times News.